सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या एकविरा देवी मंदिर ते वाडी भोकर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. एक वर्षाहून अधिकचा काळ उलटूनही या रस्त्याचा कायापालट झाला नाही. उलट यावर जे ड्रेनेजचे काम केले होते ते देखील अपूर्णच आहे. आणि आता याच रस्त्यावर भले मोठाले खड्डे पडले असून हे खड्डे बुजवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रभा परदेशी यांनी अनेक आंदोलने केली आहेत, मात्र त्यांची कुठेही दखल घेतली गेली नाहीये. येत्या 27 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धुळे दौऱ्यावर येणार असून त्यांच्या दौऱ्यापूर्वी या रस्त्याची सुधारणा करावी, अन्यथा मुख्यमंत्री यांच्या दौऱ्यादरम्यान इंदिरा महिला मंडळाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आणि मनपा प्रशासनाला देण्यात आलाय.
नमस्कार. आज आम्ही सर्व देवपूर येथून उत्तरमुखी मारुती ते नेहरू चौकातील सर्व स्थानिक परिसराचे नागरिक आज आमच्यासोबत इथे आलेले आहे. आम्ही जीवन प्राधिकरण धुळे जिल्हा जीवन प्राधिकरणच्या कार्यालयात सागर पवार उपविभागीय इंजिनियर धुळे यांच्याकडे आलो होतो. त्यांच्याकडे आज आम्ही असं निवेदन दिलेलं आहे की जो उत्तरमुखीपासून एकविराईपर्यंत जो रोड त्यांनी जीवन प्राधिकरणने आणि MN पटेलने खणलं होतं, मागे 13/9/2025 रोजी आम्ही तिथे त्यांची तिरडी काढली होती, तरी देखील त्यांनी एक दिवस आधरमधर खड्डे बुजवले. पुन्हा स्थानिक नागरिकांचा रोष वाढला आणि ते सर्व स्थानिक नागरिक आज आमच्याबरोबर आले आणि आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे, येत्या 27 तारखेला आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री धुळे येथे येते, तर धुळ्यात जे येते त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे. पण आम्ही त्या दिवशी रस्ता याच्यासाठी थांबवणार आहे की स्थानिक लेवलवर आमच्या गोरगरिबांचे कामं होत नाही म्हणून मुख्यमंत्र्यांचा रस्ता आम्ही रोखू आणि त्यांना हे आमचं सर्व घराणं मांडणार आहे. आणि यांनी कधी येत्या 2 दिवसात आमचे रस्ते नाही बुजवले तर सर्वस्व आम्ही जी गाडी मुख्यमंत्री साहेबांची रोखणार आहे त्याची सर्वस्व जबाबदारी जीवन प्राधिकरणची आणि धुळे महानगरपालिकेची राहणार आहे, याची दक्षता त्यांनी घ्यावी असं बोलतो आणि थांबतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.